नमस्कार मंडळी, कसे आहात? उन्हाळा सुरू आहे. उन्हाळ्यामध्ये होते गरमी. गरमी, आजचा शब्द आहे गरमी. मंडळी, गरमी हा शब्द आला आहे मूळ फारशी शब्द गरमीवरूनच. गरमीचा अर्थ होतो उष्णता, तेज, त्राण असं. याच्याशीच निगडीत दोन अजून शब्द आपण वापरतो, ते म्हणजे गरम आणि गरमा. हे दोन्ही शब्द फारशीवरून आलेले आहेत. गरम हा शब्द आला आहे गर्म या फारशी शब्दावरून, याचा अर्थ होतो उष्ण किंवा कडक. आणि गरमा हा शब्द आला आहे फारशी गरमावरूनच, त्याचा अर्थ होतो उष्मा. हे तीनही शब्द आपण किती सहजपणे वापरतो ना, परंतु हे तीनही शब्द फारशी शब्द आहेत. मग या उन्हाळ्यात तुम्हाला काय होत आहे? तुम्हाला फारशीमध्ये गरम होत आहे वा मराठीमध्ये उकडतंय? काही असो, उन्हाळ्यात आपली काळजी घ्या. आणि मंडळी, आपली ही वाहिनी तुम्हाला आवडत असल्यास या वाहिनीचे तुम्ही सदस्य व्हा आणि ही वाहिनी जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोचवा. भेटूया पुढील भागात. जय महाराष्ट्र.